NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
शहरातून तडीपार केल्यानंतर आदेशाचा भंग करणाऱ्या सराईतांसह चौघांना गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाने अटक केली. त्यांच्याकडून देशी बनावटीचे एक पिस्तूल, तीन काडतुसे तसेच कार जप्त करण्यात आली आहे. अमर गाडे, गोपाळ यादव, सनी यादव आणि निशांत भगत अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. आरोपी गाडे यांच्याकडून देशी बनावटीचे एक पिस्तूल आणि तीन काडतुसे जप्त करण्यात आले. तसेच एक कार देखील जप्त करण्यात आली. आरोपी गोपाळ यादव याला पुणे शहर आणि जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आले होते. तडीपार केल्यानंतर तो शहरात वास्तव करत होता. याबाबतची माहिती खंडणी विरोधी पथकातील पथक दोन पोलीस उपनिरीक्षक गौरव देव यांना खबऱ्यांनी दिली. यादव आणि साथीदार हे हडपसर सासवड रस्त्यावरील फुरसुंगी परिसरातून कारमधून निघाले होते. मंतरवाडी फाटा परिसरात पोलिसांच्या पथकाने सापळा लावून यादव यांच्यासह चौघांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून पिस्तूल, तीन काडतुसे जप्त केले. चौकशीत आरोपी अमर गाडे यांनी स्वसंरक्षणासाठी मित्रासोबत मध्य प्रदेश येथे जाऊन अकरा मे रोजी पिस्तूल खरेदी केल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यासाठी आरोपी सनी यादव याने पैसे दिले होते. खंडणी विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक गौरव देव, पोलीस कर्मचारी सुरेंद्र जगदाळे, अनिल कुसाळकर, सचिन रणदिवे, किरण पडियाळ, चेतन आपटे, दिलीप गोरे, अमोल राऊत, प्रशांत शिंदे, गणेश खरात आणि पवन भोसले यांनी ही कामगिरी केली आहे. आरोपी विरोधात फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश नलावडे पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.